नमस्कार, Deepa's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Restaurant style jeera rice. हा jeera rice अगदी कमी वेळेमध्ये मोकळा आणि सुटसुटीत होतो. त्यासाठी मी इथे एक वाटी चांदतारा तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ अगदी स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण तो शिजवून घ्यायचा आहे. हा तांदूळ मी कुकरला शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतला होता, तिथे मी दोन वाटी पाणी घालणार आहे. त्यामुळे हा तांदूळ अगदी व्यवस्थितपणे शिजला जातो, तसेच भात आपला मोकळा आणि सुटसुटीत बनतो. तुम्ही बघू शकता मी हा कुकरमध्ये शिजवून घेणार आहे, त्यामुळे मी त्याला पुन्हा कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये एक तमालपत्र, एक चमचा तेल आणि तीन ते चार लवंग आणि दोन इलायची, तसेच चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. आणि साधारणतः कुकरला आपण याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे आपला भात अगदी व्यवस्थितपणे शिजला जातो. भात जास्त कच्चा राहिला की आपल्याला खाण्यास तो योग्य होत नाही, त्यामुळे साधारणतः मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एका पॅनमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झाल्यानंतर एक तमालपत्र, तसेच मी इथे तीन चमचे जिरे वापरणार आहे, कारण आपण आज jeera rice बनवत आहोत. तुम्ही बघू शकता जिरे अगदी व्यवस्थितपणे तडतडले गेलेले आहेत. त्यानंतर आपण शिजवून घेतलेला जो भात होता तो भात यामध्ये आपण घालायचा आहे. तुम्ही बघू शकता मी त्याला अगदी व्यवस्थितपणे घातलेला आहे आणि ते अगदी व्यवस्थित हळूवारपणे आपण त्याला हलवून घेणार आहोत. हा भात अगदी मोकळा आणि सुटसुटीत होतो. चांदतारा तांदूळ जो आहे तो खायलाही चवीला खूप छान लागतो. त्यामुळे साधारणतः मी जास्त प्रमाणामध्ये हाच तांदूळ वापरत असते, जसं की बिर्याणी असेल किंवा jeera rice असेल. त्यानंतर आपण इथे एक वाटी फ्रेश अशी कोथिंबीर चिरून ठेवली होती, तिची कोथिंबीर आपण घातलेली आहे. त्यामुळे आपला भात खायला अगदी छान होतो. तुम्ही ते बघू शकता अगदी मोकळा झालेला आहे. हा jeera rice जसा रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा अगदी घरच्या घरी बनवता येतो. ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही Deepa's Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.